नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. फुलपाखराचा संघर्ष. एकदा एक माणूस त्याच्या बागेत फिरत असताना त्याला फुलपाखराचा एक कोकून कोसला फांदीला लटकलेला दिसला. आता तो माणूस रोज त्याकडे पाहू लागला आणि एके दिवशी त्याच्या लक्षात आले की त्या कोकून कोसलामध्ये एक लहान छिद्र झाले आहे. त्या दिवशी तो तिथेच बसून तासान तास त्याच्याकडे बघत राहिला. त्याने पाहिले की फुलपाखरू कवचातून कोसलातून बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न करत आहे, परंतु बराच वेळ प्रयत्न करूनही ते छिद्रातून बाहेर पडू शकले नाही आणि मग ते पराभव स्वीकारल्यासारखे पूर्णपणे शांत झाले. त्या माणसाने ठरवलं की त्या फुलपाखराला मदत करायची. त्याने एक कात्री उचलली आणि कोकूनमध्ये इतके मोठे छिद्र केले की फुलपाखरू सहज बाहेर येऊ शकेल. आणि तेच झालं. फुलपाखरू पुढची कसलीही धडपड न करता सहज बाहेर आले, पण त्याचे शरीर सुजले होते आणि पंख कोरडे पडले होते. कोणत्याही क्षणी ते पंख पसरून उडू लागेल असा विचार करून तो माणूस फुलपाखराकडे पाहत राहिला, पण तसे काही झाले नाही. या उलट बिचारे फुलपाखरू कधीही उडू शकले नाही आणि त्याला आपले उर्वरित आयुष्य इकडे तिकडे ओढण्यात, घसरण्यात घालवावे लागले. त्या माणसाला त्याच्या दयाळूपणाने आणि घाईने हे समजले नाही की निसर्गाने कोकूनमधून बाहेर पडण्याची प्रक्रिया इतकी अवघड केली आहे की असे केल्याने फुलपाखराच्या शरीरातील द्रव त्याच्या पंखापर्यंत पोहोचू शकतो आणि ते लवकर उडू शकते. जसे ते छिद्रातून बाहेर येते तसं उडू शकते. बोध. किंबहुना कधीकधी आपल्या जीवनात आपल्याला खरोखरच संघर्षाची गरज असते. जर आपण कोणत्याही प्रयत्नाशिवाय सर्व काही साध्य करू लागलो तर आपण देखील पांगळ्यासारखे होऊ. कठोर परिश्रम आणि संघर्षाशिवाय आपण आपल्या क्षमतेइतके बलवान होऊ शकत नाही. म्हणूनच जीवनातील कठीण क्षणांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा.
ते तुम्हाला काहीतरी शिकवतील जे तुम्हाला तुमचे जीवन यशस्वी करण्यास सक्षम करतील. नेहमी आनंदी राहा. जे काही साध्य होईल ते पुरेसे आहे. ज्याचे मन आनंदी आहे त्याच्याकडे सर्व काही आहे. मित्रांनो, ही छोटीशी कथा कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया असा छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.